पेन्शनधारकांना hayaticha dakhla म्हणजे जीवन प्रमाणपत्र दरवर्षी काढणं गरजेचं असतं. हा hayaticha dakhla तुम्ही तुमच्या मोबाईलमधून काढू शकता. कसं काढायचा चला एक मिनिटात सांगतो. प्ले स्टोअरवरून तुम्हाला जीवन प्रमाणपत्र आणि आधार फेस आर डी हे दोन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहेत. त्यामधलं पहिलं ॲप्लिकेशन जीवन प्रमाणपत्र हे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला ऑपरेटर रजिस्ट्रेशन करायचं आहे. घरातील कोणाचाही आधार नंबर, मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून इथे ओ टी पी सबमिट करून घ्यायचा आहे. ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुम्हाला जो आधार नंबर टाकला त्यांचं नाव इथे टाकायचं आहे. ऑपरेटर नेममध्ये टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून स्कॅन करायचं आहे. स्कॅन करताना त्या व्यक्तीचा फेस घ्यायचा आहे आणि डोळे उघडझाप करून आपलं ॲक्सेप्ट करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं ऑपरेटर सक्सेसफुल झालं आहे. आता पेन्शनरची माहिती द्यायची आहे. पेन्शनर आयडेंटिफिकेशनमध्ये पेन्शनरचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे, ओ टी पी घ्यायचा आहे, सबमिट करायचा आहे. त्यानंतर पी पी ओ नंबर वगैरे माहिती, नाव वगैरे सगळी माहिती दाखवली जाईल. त्यानंतर खाली नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे दोन्ही ॲक्सेप्ट करायचे आहेत आणि सबमिट करायचं आहे. सबमिट करून पेन्शनरचा इथे स्कॅन करायचा आहे, त्यांचा फेस घ्यायचा आहे, डोळे उघडझाप त्यांना करायला लावायचे आहेत, चेहरा बरोबर त्या गोलमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला प्रमाण I D generate होईल. आपलं काम इथे झालेलं आहे. हा प्रमाण I D तुम्हाला लागणार आहे. गुगलवरती सर्च करायचं आहे जीवन प्रमाण log in, pensioner log in इथे येईल. पेन्शनर लॉग इनमध्ये हा प्रमाण I D जो आपल्याला भेटला आहे तो इथे टाकायचा आहे, ओ टी पी घ्यायचा आहे आणि ओ टी पी सबमिट करून हे क्लिक हेअरवरती क्लिक करून आपलं जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही hayaticha dakhla तुमच्या मोबाईलमधून काढू शकता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.